मा फेकू नको ना बाई, फेकू नाही ना, फेकू नाही ना. घडी आण बरं बाई ते, इकडं आण, इकडं आण ते ब्लाऊज, इकडं आण. आण बाळा इकडं. आणा. हा, हे ब्लाऊज द्या. ते पप्पाचा रुमाल तिथे ठेवा. हा, तिथे ठेवून द्या पप्पाचा रुमाल. हा, तिथे ठेवा. ठेवून द्या पप्पाचा रुमाल. हा हा. दादू, इकडे आण. अरे अरे दादा, भरण रे. तू सोड. तू सोड बरं आता, माझे मग फिरू नको बरं तू.
दादा, आपले नवीन बुटं आण इकडे. आपले नवीन बुटं कुठे आहे? तेव्हा का समजत त्याला पाहिले का? पाय आणले, पाहिलं की त्यांना घाल मग तुला आता. तुला आणले ना ते दाद्या? कोणाला आणले? हा, कळत कसं पण त्याला? बुटं म्हणल्यावर बुटं, हे म्हणल्यावर हे कसं समजत पण त्याला आवश्यकपणे अजून?
येडा थोडी तो, हुशार आहे.
हा.
हुशार आहे तो, त्याची बुद्धी चेन नाही.
1.5 वर्षाचं बी नाही झालं ना ते.
हुशार आहे ते जास्त. मस्त जास्त.
तो ते किती मोठे पाय लागन तारे त्याच्यात घालायला ते? हा, जाय वापस नेऊन ठेवून ये तिकडे, जाय वापस नेऊन ठेवून ये. हा, वापस नेऊन ठेवून ये ना. हा, नाही म्हणतं बा ते, मी नाही नेऊन ठेवत म्हणतं ते आता.
येडे काय?
चालते, साड्या आवरू लाग तू पटापटा. आवरू लाग बरं का दाद्या. ऐसे जूते कहाँ मिलेंगे नहीं बोले तुमको, असं म्हणून राहिलं ते.
हो हो, अमेरिकेचे असते.
ऐसे मिलेंगे दूसरे दुकान पे कहीं किधर भी मिलेंगे नहीं बोले. मैंने बोला ठीक है, नहीं मिलेंगे. लेकिन दादा म्हणे हेच घ्या म्हणे. दाद्या काय दाद्या, कोणची घ्या म्हणला तू?
तुमचा कॅमेरा तर बंद झाला, म्हणून दाखवतो तुम्हाला. त्याला ढोंगान
हे दाद्या म्हणे हेच घ्या म्हणे. कसं आवरू लागू राहिलं तुला मग ते आता काम?
त्याला ढोंगून जायचं समजत नाही आणि त्याला माहिती.
कळलं का आता किती लाड करते मी तर? पाहिलं ना, माहित आहे ना? हा, आता समजलं का काय केलं मी आता? सांग बरं.
काय करू आला दादा पायाला?
सांग बरं, मी काय केलं त्याला तर?
काय करू आला तू पायाला? हा.
आणि पेला गेला का काय? काय येड्यावानी करू राहिला? अंगात आलं काय त्या? अरे येडपट.
चाल दादा, इकडे चाल. चॉकलेट देऊ का तुला? खोकला कस का आला लागला तुला? पाहिजे काय खाऊ राहिला ते? काय दादा, मला पाहू दे हातात काय ते. तो का आणायला लावलं होतं आम्हाला? तो आणायला काय लावलं होतं? हा, काय आण म्हणलंय तू फोनवर? काय म्हणला आम्हाला? काय आण म्हणे? काय आण म्हणला तू? पाय त्या फोनवर काय म्हणला तू त्याला असं ते? हा, टाटा कर दादा, टाटा कर दादा, टाटा कर ना. चला, बाय.